अध्यक्ष महोदय, हा हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आला, जवळपास नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत सुरू झाले, म्हणजे हा प्रस्ताव चालू होता अध्यक्ष महोदय, सभागृह सुरू होता.
साहेब, तुम्ही विशेष लक्ष ठेवा.
तेवीस सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. फार महत्त्वाचा विषय, त्या ठिकाणी तालिका सभाध्यक्ष हे चेतनजी तुपे साहेब होते. अध्यक्ष महोदय, मला सांगा की या सभागृहामध्ये ज्यावेळेस आपण खरं म्हणजे नियम आठ नुसार आपण चारच तालिका सभागृहाची म्हणून निवड करतो, पण आपण अलीकडे आठ आठ लोक करायला लागलो. तो अधिकार मी त्यावर संदर्भात बोलणार नाही, पण ते मर्यादित होतं, आपण ते वाढवलं. हे नियम आठ मध्ये स्पष्ट तरतूद आहे की चारच्या पलीकडे जाऊ नये. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की त्या ठिकाणी बसून ज्या पद्धतीनं राजकीय, मी तुमच्याकडे तुम्ही प्रोसिडिंग काढून बघा, अत्यंत गंभीर आरोप त्या ठिकाणी बसून राजकीय भाषण करता येतं का, राजकीय आरोप टीका टिप्पणी करता येतं का? आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी आहोत, कधीच आपल्याकडून अशा प्रकारची टिप्पणी आम्ही ऐकली नाही. तुम्ही सदस्यावर एखादी वेळेस रागावला असाल, पण राजकीय टिप्पणी केली नाही, पूर्णतः राजकीय भाषण त्या ठिकाणी केलं अध्यक्ष महोदय. आपण त्यावेळेस मी सांगतो जबाबदारीनं की इथे कृषी मंत्री नव्हते, खरं म्हणजे त्या संबंधित खात्याशी राज्यमंत्री सोडल्यानंतर त्या संबंधातील या विषयाला धरून आमच्या आमच्या प्रस्तावाला कोणी नव्हते, तरी पण आम्ही सभागृह चालू दिलं, चालवलं. आणि त्यामध्ये हे काय म्हणतात अध्यक्ष महोदय, जरा मी पुन्हा वाचतो कारण हे फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, फार गंभीर त्या ठिकाणी टिप्पणी झाली. अशा प्रकारचं होत असेल तर सभागृहामध्ये आम्ही कामकाज कसं करायचं आणि आपण निर्णय घ्या अध्यक्ष महोदय. यामध्ये अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी त्यावर काही प्रतिक्रिया नोंदवल्या असतील. विरोधकांनी काय म्हणतात ते, विरोधकांनी तीन दिवस गोंधळ घातला आणि हा प्रस्ताव आणला, आजही लक्षवेधी सूचना न होऊ देता हा प्रस्ताव चर्चेला घ्या असा आग्रह धरला. शेतकऱ्यांच्या पोटाला चिमटा बसतो आणि त्यांच्यात वाढले गेलेले गेले पाहिजेत अशी सरकारची भूमिका अशी भूमिका सरकारने घ्यावी. सरकार पक्षाचे मंत्री आणि सर्वजण या चर्चेसाठी उपस्थित आहेत असं म्हणतायत ते. या पण स्वतःच्या पोटाला चिमटा घ्यायला मात्र विरोधक तयार नव्हते. भूक लागल्यावर जो तो निघून जातो, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणे आणि किती आवश्यक, किती आणि किती राजकारणी नाटकी आहेत हे या सर्व प्रकारातून दिसते आहे. असाही खोचक टोला काही सन्माननीय सदस्यांनी त्यावेळेस लगावला होता. त्यामुळे सभा यामुळे हे सभागृह चर्चेचे आहे, कायदेमंडळ आहे, येथे चर्चा होते अध्यक्ष महोदय, सरकार चर्चेसाठी तयार आहे. आजही सर्वजण बसून आहेत, मंत्री महोदय बसून आहेत, मध्यरात्रीपर्यंत चर्चा करण्याची तयारी आहे, पण दुर्दैवाने माझ्यासमोर अनेक नाव आले आहेत ते मी वाचतो असं ते म्हणाले, पण ते आज येथे उपस्थित नाही. त्यामध्ये सन्माननीय सदस्य बापूसाहेब पठारे, बाबासाहेब देशमुख, अभिजित पाटील हे तिघेही उपस्थित नाही. सन्माननीय सदस्य सर्वश्री अबू आजमी, रईस शेख हेही उपस्थित नाहीत. त्याचप्रमाणे सन्माननीय सदस्य श्री मनोज जामसुतकर, महेश सावंत, अनंत नरे नर नरे हेही या ठिकाणी उपस्थित नाहीत. त्यामुळे नक्की काय समजायचे? आज सकाळी सभागृहाची विशेष बैठक होती. अध्यक्ष म्हणून मी सभागृहात सकाळी नऊ वाजल्यापासून उपस्थित आहे. आता तेरा तास झालेत मी या सभागृहाच्या लॉबीच्या बाहेर गेलो नाही. मी जर बसू शकतो तर ज्यांनी प्रस्ताव आणला ते का बसू शकत नाही? तिथून बोलतायत. त्याच्या पलीकडे काय म्हणतात अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यासारख्या विषयावर चांगल्या सूचना कोणत्या येत आहेत आणि शेतकरी हिताचे उद्या आपल्याला काय बोलायचे आहे हे का ऐकू शकत नाही, हा प्रश्न अध्यक्ष म्हणून मलाही पडलेला आहे. त्यामुळे असो, हे मगरीचे नकाश्रू सुरू आहेत की काय, ही केवळ राजकारण करायचे आहे की काय, असे सर्वजण बघून एकंदर हे सर्व बघून एकंदर वाटू लागले आहे. ठीक आहे, ज्यांचे त्यांच्या भाषी, शेवटी शेतकरी त्याचा निर्णय घेतील. सभा हे अध्यक्ष तिथून बोलता येतं का अध्यक्ष?
ठीक आहे, समजलं.
अध्यक्ष महोदय, नाही नाही अध्यक्ष महोदय, मला मला फार गंभीर आहे.
सन्मान्य, ठीक आहे, बोला.
या ठिकाणी अनेक तालिका सभा अध्यक्ष म्हणून बसलेत, पण आम्ही मी आम्ही इतके तीस वर्ष झाले या सभागृहामध्ये काम करतो अध्यक्ष महोदय, पण असा प्रकार आम्ही नाही पाहिला अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीचा राजकीय त्या पदाची गरिमा, आम्ही तालिका जरी असेल तरी त्याला अध्यक्ष म्हणून संबोधून अध्यक्ष महोदय म्हणून भाषणाची सुरुवात करतो. आम्ही काय तालिका सभापती अध्यक्ष म्हणून करत नाही, त्याला तोच मान देतो आम्ही त्या ठिकाणी, त्या खुर्चीचा सन्मान आहे अध्यक्ष महोदय. आणि अशा वेळेस जर अशा पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य होत असेल किंवा तिथून राजकीय भाषण होत असेल अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं की हे अधिकार जर या नऊ तालिका सभाध्यक्षांनी जरी अध्यक्षपदाचे सर्व अधिकार प्राप्त असले तरी आपण आपल्या सांगण्यावरून हे कधीच असं हो, झालेलं होऊ शकत नाही, आपण हे सांगू शकत नाही, आपल्या सूचना ह्या होऊ शकत नाही अशा प्रकारच्या. तरी पण या ठिकाणी या पदाची गरिमा राखून उंची वाढवण्याचा प्रयत्न नेहमी त्या ठिकाणी त्या लोकांनी केलेला, अध्यक्ष त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं अध्यक्ष, याची आम्हालाही जाणीव आहे, आपल्यालाही जाणीव आहे, सभागृहाला जाणीव आहे. विधिमंडळातील पीठासीन अधिकाऱ्याचे स्थान हे सभागृहातील सत्तापक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यातील दुवा व न्यायदानाचे ते आसन आहे असं आम्ही मानतो आणि आहेच. मग अशा ठिकाणी या पदाचा पद खुर्चीवर बसल्यानंतर जर कोणी अवाजवी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर ते योग्य आहे का, याचं उत्तर निश्चितपणे आम्हाला मिळालं पाहिजे अशी आमची आपल्याकडनं अध्यक्ष महोदय अपेक्षा आहे.
ठीक ठीक ठीक.
मी शेवटचं एक सांगतो, माझ्या माझी इच्छा अशी आहे अध्यक्ष महोदय की या धारणेविरुद्ध त्यांना आपल्या आसनावरून सरकारची बाजू मांडण्याचे अतिरिक्त अधिकार दिले आहेत असं होत नाही आणि त्यासाठी ते पात्र आहेत काय?
सन्मान्य सद
एखाद्या मंत्र्यांची किंवा सरकारची अथवा एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या सन्मान्य सदस्याची भूमिका ते या सभागृहात सर्वोच्च स्थानावरून मांडण्याची प्रथा, परंपरा किंवा संकेत या महाराष्ट्राच्या सभागृहात यापूर्वी अनुभवले गेले आहेत काय, हेही आपल्याकडून आम्हाला जाणून घ्यायचं आहे. अध्यक्ष महोदय, सभागृह चालवणे किंवा सभागृहातील गणपती टिकवून ठेवणे संबंधित मंत्री उपस्थित राहीत आहेत किंवा नाहीत याची खातरजमा करण्याची जबाबदारी संसदीय कार्यमंत्री यांची आहे किंवा सरकारची पण आहे असा आमचा समज आहे. पण काल या सभागृहामध्ये सुनील प्रभू ज्यावेळेस उपस त्यांचे वडील वारले आणि हे सगळे सदस्य सन्मानित सदस्य त्या ठिकाणी सभागृहात उपस्थित राहू शकले नाही आणि त्यांचाही या ठिकाणी उल्लेख झालेला असताना अशा पद्धतीनं नकाश्रू वगैरे म्हणणं आणि म्हणून ही भूमिका योग्य आहे का या संदर्भातला खुलासा करावा. आणि आज याच्या पुढे असं राजकीय स्वरूपाचे वक्तव्य करणाऱ्या तालिका अध्यक्षांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार यापुढे आहे का याचाही खुलासा या ठिकाणी व्हावा अशी आमची आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय.
सन्माननीय अध्यक्ष अध्यक्ष महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सहकारी माझे vijay wadettiwar यांनी ज्या वेळेला तालिका सभापतींचं स्वतःचं केलेलं निवेदन किंवा त्यांनी केलेलं स्टेटमेंट त्या खुर्चीवरून हे वाचून दाखवल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, त्याच वेळेला मला माझ्या प्रश्नाची उत्तरं मिळालेली आहेत. त्यामुळे त्याच्याकरता जास्त काही मी बोलण्याकरता या ठिकाणी उभा नाही. परंतु अध्यक्ष महोदय, हे चुकीचं आहे की त्या ठिकाणी बसून तुम्ही अशा पद्धतीनं आमच्यावर टीका टिप्पणी करता, शेरेबाजी करता. इथून बोललेल्या शब्दालाच बाहेर महत्त्व जेवढं नाही तेवढं त्या खुर्चीवरून बोललेल्या शब्दाला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट या ठिकाणी बोलता, एखादा निर्णय देता, तो प्रेसिडेंट होतो अध्यक्ष महोदय, तो प्रेसिडेंट म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आणि म्हणून अध्यक्षांनी जर अशा पद्धतीनं आमच्याबद्दल जर टीका टिप्पणी केली तर समाजामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर आमची प्रतिमा काय होईल अध्यक्ष महोदय? आणि म्हणून यांना कडक शब्दामध्ये ते माझे मित्र आहेत, मैत्री आपल्या जागी, परंतु आपण यांना कडक शब्दामध्ये अध्यक्ष महोदय समज देण्याची गरज आहे. काल सभागृहामध्ये जवळजवळ दोन तास दोन लक्षवेधी चालल्या. आम्ही नाना तऱ्हेचा टाहो फोडून सांगत होतो, अरे हे काय चाललंय काय, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही भाषण करा, तुम्ही भाषण करा, भाषण करा लक्षवेधीवर दोन तास. आपण जेव्हा म्हटलं होतं की सहाच लक्षवेधी आपण घेतल्या, पूर्वी आपण लोकांना न्याय देण्याकरता, सदस्य लोकांना म्हणजे सदस्यांना न्याय देण्याकरता जास्त लक्षवेधी घेत होतात. बीएससी मध्ये आम्ही हा चर्चेला मुद्दा आणला, आपण मान्य केलं की आपण त्या लक्षवेधी कमी करू, परंतु त्या एक तासामध्ये तुम्ही संपवल्या पाहिजेत, आम्ही मान्यता दिली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, vijay wadettiwarनी आमचे सन्मान्य सदस्य vijay wadettiwar वाचल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलले.
ही प्रोसिडिंग मी अप्रूव्ह कुठे केली आहे?
मला असं वाटतंय की आपण तालिका अध्यक्षांना अतिशय कडक शब्दामध्ये समज देण्याची गरज आहे.
ते ठीक आहे, पण हे इकडे प्रोड्यूस करण्यासाठी प्रोसिडिंगला मान्यता अध्यक्षांनी दिल्यानंतर ती प्रोसिडिंग होते.
आणि तालिका अध्यक्ष बसतो तो ज्यावेळेला तालिकेवर बसतो त्यावेळेला पूर्णपणे अध्यक्षच असतो, मान देतो आपण म्हणजे विजयराव, खरं तर त्यांना अध्यक्षांचेच अधिकार प्राप्त झालेले असतात.
नाही, ते समजलं, ते
पूर्णपणे अध्यक्षांचे कायदेशीर अधिकार प्राप्त झालेले असतात त्या खुर्चीवर गेल्यानंतर, तो तालिका सभापती असताना. आणि म्हणून अध्यक्षांनी हे विचार व्यक्त केले असा त्याचा अर्थ होतो, कारण तो त्या तालिका अध्यक्ष जे बसलेले असतात ते पुरेपूर त्यांना अध्यक्षांचे अधिकार त्या चेअरवर असतात, चेअरवर, चेअरच्या खाली उतरल्यानंतर नाही. आणि म्हणून त्यांना जर काही टीका टिप्पणी करायची होती तर त्यांनी दुसऱ्या तालिका अध्यक्षांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांनी स्वतः इथे येऊन बोलायला पाहिजे होतं. त्यांनी जर आमच्यावर टीका टिप्पणी केली असती आम्ही काही म्हणालो नसतो, तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही ज्यांच्यावर टिप टीका टिप्पणी करतो हा त्यांना अधिकार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या चेहऱ्यावरचे भाव मला बोलून गेले, आपण अतिशय कडक शब्दामध्ये त्यांना या ठिकाणी समज देण्याची गरज आहे असं माझी आपल्याला विनंती आहे.